ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
आज भाजप कोर कमिटीची जिल्ह्याची बैठक झाली आणि सर्व म्हणजे खासदार साहेब होते, उदयनराजे होते, जयकुमारजी गोरे साहेब होते, अतुल बाबा, ज्यांना ह्या निवडणुकीचं प्रभारी केलंय ते मान्य धैर्यशील दादा होते, मनोज दादा आणि सगळेच म्हणजे जिल्ह्यातील सर्व प्रमुख मंडलाध्यक्ष सगळे होते. आता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं म्हणजे कसं पुढे जायचं, काय काय नियोजन करायचं, कसं हे होणार आहे, पक्षाकडनं ज्या आलेल्या सूचना आहेत त्याच्याबद्दल चर्चा झाली. आणि येत्या म्हणजे पाच सहा दिवसामध्ये पुढचे जे काय आहेत ते निर्णय ते प्रत्येकाच्या आपापल्या मतदारसंघात जे आहेत किंवा ज्या ज्या म्हणजे काय म्हणायचं जिथं नगर इलेक्शन लागलंय तिथले निर्णय एक पाच सहा दिवसामध्ये सगळे जे आहेत ते होते.
नगरपालिकेला सोमवारपासून प्रक्रिया सुरू होती फॉर्म भरायला, पण अजून सातारा नगरपालिकेला दोघांचं चिन्ह त्यामुळे सातारकर चिंतेत आहे.
नाही, असं काय नाही, नाही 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 कुठं नाही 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 तुम्ही एक लक्षात घ्या, कुठल्याच नगरपालिकेच्या हद्दीमध्ये काहीच अजून तसं काही हे झालेलं नाही. नुसतं साताऱ्यात काहीतरी वेगळं होतंय आणि जिल्ह्यातल्या बाकी ठिकाणी सगळे निर्णय झालेले असं काही नाहीये. आता तुमचं पत्रकारांचं काय, तुमचं सगळ्यांचा नियम साताऱ्यावरच आहे, मग नको जिल्ह्याचं बघा सगळ्यांनी, जिल्ह्यामध्ये पण काय काय चाललंय काय नाही त्याची माहिती घ्या.
लोकांना मनो मनोमिलन होणार का नाही याची चिंता आहे.
आणि
आता उदयनराजे म्हटले मनोमिलन आहे म्हणून.
आता एवढंच बघा, मी तुम्हाला परवा पण सांगितले की जे काही निर्णय होतील ते भाजपच्या माध्यमातून, आमचे पक्ष नेते देवेंद्रजींच्या माध्यमातून आणि म्हणजे सातारकरांच्या हिताचेच निर्णय होतील एवढं सांग. मग आता तुला मला कशाला विचारतो
बाबा, कमळावर निवडणूक नगरपालिकेत नगर
चिन्हावर निवडणूक सातारा नगरपालिकेत चिन्हावर होणार आहे की आघाडीवर होणार आहे?
आज तर आज पक्षाचीच बैठक होती ना इथं.
म्हणजे नगरपालिकेत कमळ फुलणार, सातारा नगरपालिकेत कमळ फुलणार.
मग आता तुम्हाला तुम्हाला जे फुलवायचे ते तुम्ही फुलवणार.